News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीला अनोखी भेट, गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. पोलीस उपअधीक्षक अमोल भारतींच्या हस्ते पर्यावरण मित्र पुरस्कार. भिंगार येथील पंचशील प्रतिष्ठानने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डीजे व ध्वनिक्षेपकाचा अनावश्यक खर्च टाळून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले. या पर्यावरणपूरक उपक्रमाबद्दल पंचशील प्रतिष्ठानने सागर चाबुकस्वार यांचा पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या हस्ते पर्यावरण मित्र सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना श्रीयुत भारती म्हणाले, महापुरुषांच्या विचारांचे आचरण हीच त्यांना खरी मानवंदना आहे. अशा उपक्रमांचे इतरांनीही अनुकरण करावे. कार्यक्रमात हरिभूमी प्रतिष्ठानचे अभय ललवानी, उल्हास नांगरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी.